नमस्कार. आज आपण एका मोठ्या केसबद्दल बोलणार आहोत. बंगळुरूमध्ये नऊ जून दोन हजार चोवीसला सकाळी सकाळी एका गटाराजवळ एका तरुणाचा मृतदेह सापडला.
हो, सुमन हल्लीमध्ये. वय साधारण तीस पस्तीस असेल, अंगावर भरपूर जखमा होत्या.
आणि सुरुवातीला वाटलं की ही एक सामान्य खुनाची केस आहे, अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल झाला.
बरोबर, एका सिक्युरिटी गार्डने तक्रार दिली होती, कलम तीनशे दोन म्हणजे खून आणि दोनशे एक म्हणजे पुरावा नष्ट करणे. पण मग जसजसा तपास पुढे गेला,
तसतसं एक मोठं प्रकरण उलगडलं, नाही का?
ज्यात एक प्रसिद्ध कन्नड अभिनेता दर्शन, त्याची सहकारी पवित्रा गौडा आणि अजून पंधरा लोक सामील होते.
अगदी. एका किरकोळ सोशल मीडिया वादाचं रूपांतर एका भयानक हत्येत झालं. आज आपण कोर्टाच्या कागदपत्रांमधून पाहूया की हे सगळं नेमकं कसं घडलं.
सुरुवात कुठून झाली, म्हणजे काय ठिणगी पडली नेमकी?
ही गोष्ट आहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसची. रेणुका स्वामी नावाचा एक तरुण होता, चित्रदुर्गचा. त्याने पवित्रा गौडा, जी या केसमध्ये आरोपी नंबर एक आहे,
हं, तिच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर काही मेसेजेस पाठवले होते, कथितरित्या अश्लील मेसेज.
फक्त इन्स्टाग्राम मेसेज आणि त्यावरून एवढं टोकाचं पाऊल?
दिसतंय तरी तसंच. म्हणजे कागदपत्रांनुसार या मेसेजमुळे पवित्रा गौडा, दर्शन आरोपी नंबर दोन, त्यांच्या घरी काम करणारा एक माणूस आरोपी नंबर तीन आणि दर्शनचा एक मित्र आरोपी नंबर दहा.
ओके.
या चौघांनी मिळून ठरवलं की रेणुका स्वामीला शोधायचं, त्याचं अपहरण करायचं आणि त्याला अद्दल घडवायची. असा कट रचला गेला.
पण रेणुका स्वामी तर चित्रदुर्गमध्ये होता, त्याला बंगळुरूमध्ये बसून कसं शोधणार?
इथेच त्यांनी एक सापळा रचला. पवित्राने आधी रेणुका स्वामीकडून त्याचा फोन नंबर मिळवला, मग तिने स्वतःचा नंबर म्हणून भासवून आरोपी नंबर तीनचा मोबाईल नंबर त्याला दिला.
अच्छा.
रेणुका स्वामीने त्या नंबरवर संपर्क साधला आणि स्वतःबद्दल सगळं सांगितलं, कुठे राहतो, कुठे काम करतो, स्वतःचा फोटो पण दिला.
अरे देवा, म्हणजे सगळी माहिती स्वतःहून दिली त्याने.
हो, आणि हीच माहिती मग पवित्रा, दर्शन आणि आरोपी नंबर दहापर्यंत पोहोचली.
आणि मग अपहरणाची तयारी सुरू झाली.
बरोबर. दर्शनने त्याच्या फॅन असोसिएशनमधल्या काही लोकांना, त्यात आरोपी नंबर चार पण होता, सांगितलं की रेणुका स्वामीला चित्रदुर्गमधून उचलून बंगळुरूला आणायचं.
फॅन असोसिएशनचे लोक?
हो. मग आरोपी नंबर तीनने आरोपी नंबर चारला सूचना दिल्या. त्याने चित्रदुर्गातल्या त्याच्या साथीदारांना, म्हणजे आरोपी नंबर सहा आणि सातला सोबत घेतलं.
बरं.
आठ जून दोन हजार चोवीसला त्यांनी आधी रेणुका स्वामीचं घर शोधलं, मग त्याचा पाठलाग केला आणि सकाळी साधारण दहा वाजता एका ऑटोरिक्षातून त्याचं अपहरण केलं.
आणि त्याला कुठे नेलं?
बंगळुरूच्या आर आर नगर भागातल्या एका शेडमध्ये.
त्या शेडमध्ये काय झालं मग तिथे पोचल्यावर?
तिथे आणल्यावर खरी क्रूरता सुरू झाली. आरोपी नंबर तीनने त्याला काठीने मारायला सुरुवात केली, मग आरोपी नंबर चार, पाच, सहा, सात यांनी झाडाच्या फांद्यांनी मारलं.
अरे बापरे.
आरोपी नंबर नऊने त्याच्या डोक्यात मारलं आणि एका इलेक्ट्रिक शॉक टॉर्चने, म्हणजे मेघर म्हणतात त्याला, त्याने छळ केला.
आणि दर्शन आणि पवित्रा कधी आले?
ते आले दुपारी साधारण चार पंचेचाळीसच्या सुमारास.
दर्शन, पवित्रा, आरोपी नंबर तीन, दहा, अकरा, चौदा असे सगळे दोन स्कॉर्पिओ गाड्यांमधून आले.
त्यांच्या आल्यानंतर मारहाण थांबली की वाढली?
वाढली. दर्शनने स्वतः रेणुका स्वामीला लाथाबुक्क्यांनी मारलं, फांदीने मारलं, पवित्राने चपलेने मारलं आणि इतरांना पण मारायला सांगितलं.
म्हणजे दोघांनीही मारहाण केली.
हो. रेकॉर्डनुसार दर्शनने रेणुका स्वामीच्या मोबाईलमधले मेसेज बघितले, मग त्याला पोटात बुक्की मारली, छातीवर बूट ठेवला, कानावर आणि डोक्यावर लाथ मारली. इतकंच नाही तर गुप्तांगावरही बुटाने मारलं.
भयानक आहे हे.
बाकीच्यांनी पण लाठ्या, काठ्या, नायलॉनच्या दोरीने मारलं. एवढ्या मारहाणीत गंभीर जखमांमुळे त्याचा तिथेच मृत्यू झाला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तर एकोणचाळीस जखमा आणि सतरा बरगड्या मोडल्याचं लिहिलंय.
मृत्यू झाल्यावर काय केलं त्यांनी?
मग सुरू झाला पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न. दर्शनने सांगितलं की बॉडी लपवून टाका आणि जो काही खर्च येईल तो मी देतो.
पैसे देऊन प्रकरण दाबण्याचा प्रयत्न.
अगदी. आरोपी नंबर दहा, अकरा, बारा, चौदा आणि इतर काही जणांनी मिळून ती बॉडी स्कॉर्पिओ गाडीतून नेली आणि दुसऱ्या दिवशी पहाटे म्हणजे नऊ जूनला सुमनहल्लीच्या गटाराजवळ टाकून दिली.
आणि पैशांचं काय?
आरोप आहे की दर्शनने स्वतःचं नाव बाहेर येऊ नये आणि पुरावे नष्ट व्हावेत म्हणून आरोपी नंबर चौदाला तीस लाख, आरोपी नंबर दहाला दहा लाख आणि आरोपी नंबर अकराला पाच लाख रुपये दिले.
म्हणजे इतरांना पैसे देऊन स्वतः वाचण्याचा प्रयत्न.
हो, इतकंच नाही तर आरोपी नंबर पंधरा आणि सतरा यांनी पैशांच्या बदल्यात खोटं आत्मसमर्पण करायचं ठरवलं, जेणेकरून पोलिसांची दिशाभूल होईल. त्यांनी नंतर आरोपी नंबर चार आणि सोळासोबत पोलिसांपुढे सरेंडर केलं सुद्धा.
पण पोलिसांनी तपास व्यवस्थित केला आणि खरे आरोपी पकडले गेले.
हो. अकरा जूनला दर्शन, पवित्रा आणि इतर काही जणांना अटक झाली. चौदा जूनला अजून दोघांना पकडलं. एकूण सतरा आरोपींविरुद्ध मग चार्जशीट फाईल झाली. कलमं पण गंभीर होती. कट रचणे एकशे वीस ब, अपहरण तीनशे चौसष्ट, खून तीनशे दोन, पुरावा नष्ट करणे दोनशे एक आणि दंगल वगैरे एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास.
मग जामिनासाठी अर्ज केला असणार त्यांनी.
हो, पण सेशन कोर्टाने जामीन नाकारला. प्रकरण मग हायकोर्टात गेलं आणि तिथे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला कर्नाटक हायकोर्टाने दर्शन, पवित्रासह सात जणांना जामीन मंजूर केला.
हायकोर्टाने जामीन दिला का? काय कारणं दिली?
हायकोर्टाने म्हटलं की अटकेची कारणं लेखी दिली नाहीत, म्हणजे घटनेच्या कलम बावीस एकचं उल्लंघन असू शकतं. काही साक्षीदारांचे जबाब उशिरा घेतले आहेत, पुराव्यांवर थोडी शंका आहे आणि केस लवकर संपणार नाही असं दिसतंय.
दर्शनला मध्ये मेडिकल ग्राउंडवर अंतरिम जामीन पण मिळाला होता.
पण मग अ, कर्नाटक सरकार सुप्रीम कोर्टात गेलं असेल?
बरोबर. राज्य सरकारने हायकोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात चॅलेंज केला आणि चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा जामीन देणारा निर्णय रद्द केला.
सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं? जामीन का रद्द केला?
सुप्रीम कोर्टाने खूप स्पष्ट भूमिका घेतली. पहिलं म्हणजे गुन्ह्याचं स्वरूप खूप गंभीर आणि क्रूर आहे. ही थंड डोक्याने कट रचून केलेली हत्या आहे.
हम्म.
दुसरं, आरोपींविरुद्ध प्रथमदर्शनी भक्कम पुरावे आहेत, प्रत्यक्ष साक्षीदार आहेत, डीएनए पुरावा आहे, डिजिटल पुरावे आहेत, जप्त केलेल्या वस्तू आहेत.
आणि हायकोर्टाने जे पुराव्यांचं विश्लेषण केलं होतं त्याबद्दल?
सुप्रीम कोर्टाने म्हटलं की जामिनाच्या स्टेजवर पुराव्यांचं इतकं खोलवर विश्लेषण करून त्याच्या गुणवत्तेवर मत देणं हायकोर्टासाठी योग्य नाही, ते ट्रायल कोर्टाचं काम आहे.
अच्छा.
अटकेच्या प्रक्रियेतल्या त्रुटीबद्दल सुप्रीम कोर्टाने म्हटलं की समजा काही त्रुटी असतीलही तरी त्यामुळे आरोपीवर अन्याय झाला हे सिद्ध होत नाही तोपर्यंत ते जामिनासाठी पुरेसं कारण नाही.
आणि दर्शनच्या प्रभावाचा मुद्दा?
तो पण महत्वाचा ठरला. सुप्रीम कोर्टाने म्हटलं की आरोपी नंबर दोन म्हणजे दर्शन हा प्रभावशाली व्यक्ती आहे, त्यामुळे तो साक्षीदारांवर दबाव आणू शकतो किंवा पुरावे नष्ट करू शकतो, ही शक्यता नाकारता येत नाही. मेडिकल ग्राउंडचा पण गैरवापर झाला असं निरीक्षण नोंदवलं.
म्हणजे केस कितीही लांबली तरी गंभीर गुन्ह्यात जामीन मिळणं सोपं नाही.
अगदी. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं की चार्जशीट फाईल झाली आहे किंवा खटला लांबणार आहे हे इतक्या गंभीर गुन्ह्यात जामिनाचं कारण होऊ शकत नाही. कायद्यासमोर सगळे समान आहेत, कुणाच्या प्रसिद्धीमुळे किंवा स्टेटसमुळे सूट मिळू शकत नाही.
आणि मग कोर्टाने काय आदेश दिले?
कोर्टाने सगळ्या जामीन मिळालेल्या आरोपींना तात्काळ सरेंडर होऊन पोलिसांच्या ताब्यात जाण्याचे आदेश दिले आणि सेशन कोर्टाला ही केस फास्ट ट्रॅकवर चालवायला सांगितलं.
तर एका सोशल मीडिया मेसेजपासून सुरू झालेली ही कहाणी एका भयानक हत्येपर्यंत पोचली आणि मग कायदेशीर लढाईनंतर सुप्रीम कोर्टाच्या एका महत्वाच्या निर्णयावर येऊन थांबली. यात सगळंच आहे, कट, क्रूरता, पुरावे लपवण्याचे प्रयत्न.
आणि शेवटी कायद्याचा विजय. हा निकाल हेच सांगतो की न्यायप्रणाली कोणत्याही दबावाखाली येता कामा नये आणि पुरावेच अंतिम असले पाहिजेत.
खरंय. हे प्रकरण आपल्याला विचार करायला लावतं की सेलिब्रिटी स्टेटस, सोशल मीडियाचा प्रभाव आणि आपली न्यायव्यवस्था यांच्यातलं नातं किती गुंतागुंतीचं आहे. कायद्याच्या नजरेत शेवटी सगळे समान असायला हवेत, नाही?